तर मंडळी, अचानक सचिनचा कॉल आला आणि म्हटला की उद्या त्याचा वीकली ऑफ आहे, तर तुम्ही पुण्यालाच या. तर लिटरली मी सांगते, उद्याच्या ब्रेकफास्टची सगळी प्लॅनिंग झाली होती आमची, इडली डोसा वगैरे, प्लस सकाळी मी एक्स्ट्राचा स्वयंपाक करून ठेवलेला, तेही तसाच पडलेला आहे. घरामध्ये सगळा पसारा तसाच पडला आणि आहे त्याच अवतारामध्ये आम्ही निघतोय. हे बघा, हे सगळं असंच पडलेलं आहे आणि इथे जरा शेंगदाणे वगैरे भाजून घेऊन चालली आहे. मग तिथे कूट करायला काहीच नाही आहे. आणि इथं ते इडली, पाव, बनाना वगैरे मुलांचा जो उद्याचा ब्रेकफास्टचं साहित्य होतं ते घेऊन चालले. दोन हे पण घेऊन चालले आहेत, काचोळ्या लसणाच्या. तर असं काय काय आहे एकंदरीत. आता हे सगळा पसारा जो आहे ना तो तिकडनं आल्यानंतरच आवरेल, आता आत्ता काही आवरत नाही.
ओन दिन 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 दोन मान दिन दिन दिन.
जा वैशू पटकन. सगळं तुझ्यामुळे होतंय.
कसं असतंय, आपण उद्याची ती सगळी तयारी करून ठेवलेली असते आणि अचानक जेव्हा घरून कॉल येतो की तुम्ही उद्या या, माझा ऑफ आहे, तर तेव्हाची जी धावपळ माझी होती तर मला अगदी 5 ते 10 मिनटं तर काही सुचलंच नाही, कारण मोबाईलमध्ये माझी चार्जिंगसुद्धा नव्हती. तसा माझा फोन अगदी 15 मिनटात चार्ज होतो. तर सचिन बोलला की काही जरी झालं तर 9पर्यंत तुम्ही बसस्टँडला पोहोचाल असं काहीतरी करा. तर खरंच आम्ही 9पर्यंत बसस्टँडला तर पोहोचलो, खाया प्यायचं सगळं काही घेतलं. एक फ्रेंड भेटला, त्यांनी शिवचरण आणि वैष्णवीला खाऊपिऊसुद्धा घेऊन दिलं होतं.
काय चाललंय या पोराचं, काय चाललंय इथं? सगळी बस रिकामी गावली आहे ह्याला.
असं वाटलं होतं की 9ची बस मिळेल, परंतु 9ची बस ही 9:30ला निघाली आणि बघता बघता अगदी काहीच मिनिटामध्ये शिवचरण आणि वैष्णवी झोपायला तयार होते. तसं मी 3 बुक करत असते सीट, कारण की शिवचरणला मी मांडीवर घेऊन एवढा प्रवास नाही करू शकत. आणि कधी रात्रीचे 3:30 वाजले आणि आम्ही फायनली पोहोचलो पुण्याला.
चला, कुठे आलो तुम्ही? ए, ए, थांब इथेच, बाबा इथेच येणार आहेत. काय होत हे? शिवचरण कसा पळाला तू? कसा पळाला?
खायचे चिप्स खायचे, चिप्स खायचे, चिप्स.
चिप्स खायचे?
हा.
चला.
चिप्स खायचे, चिप्स. होते मला चिप्स. चिप्स खायचे सगळे.
खरं तर हा रात्रीचा प्रवास मला कधीच परवडत नाही. इतका अंग दुखत होतं ना माझं, मी काय सांगू. कारण की रात्रीच्या प्रवासात खरंच झोप लागते मला आणि दिवसाच्या प्रवासात झोप लागत नाही. आणि काय होतं ना, शिवचरण बाजूला असतो, तो झोपलेला असला की तो असा वाकडा तिकडा सीटच्या खालीसुद्धा पडू शकतो. त्यामुळं मी रात्रभर जागूनच काढली आणि इतकी भयानक झोप येत होती. तर मग मी सकाळी उठले कधी माहिती आहे, 9:30 9:45ला. आणि उठल्या उठल्या म्हटलं ठरवलं की आपण मस्तपैकी इडली करूया, कारण की काल जो बॅटर ठेवलं होतं ना नाशिकमध्ये ते घेऊन आले होते. मग इथे आता ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे, कारण गॅस वगैरे नाही आहे. इंडक्शन मैत्रिणीकडनं मागून घेतलं. तसं मला इंडक्शन घ्यायचं आहे विकत, तर ते पण मी घेईलच आज संध्याकाळी किंवा उद्या घेते. तर भांडी विंडी होती पडलेली, चहा वगैरे सकाळी झाला तसा आणि बाहेरचं वातावरण इतकं सुंदर होतं. तर ही एक छोटीशी शेगडी आहे ज्याच्यावरती सचिन करायचं काय काय, पण मी म्हटलं आपण इंडक्शन घेऊया. आता मैत्रिणीकडनं मागवलं होतं तात्पुरतं, पण तितक्यात लाईट गेली. मग आता इंडक्शनचा हा एक लॉस आहे. आणि या शेगडीमध्ये काय असं फार काय जास्त स्वयंपाक आपण करू शकत नाही, मग सारखं सारखं कोण भरून आणणार. तर एकीकडे छानपैकी मी मस्त सांबाराची तयारी करते आणि शिवचरणचं बघा इथे काय काय चाललेलं असते. गेल्या 2 ते 3 दिवसापासून कमेंट बॉक्स तर मला ओपन करायची पण भीती वाटते. अक्षरशः इतक्या विचित्र लेवलवरती कमेंट्स येत आहेत ना की मुलांच्या शिक्षणाबद्दल म्हणा किंवा आम्ही दोघं वेगवेगळे राहतोय त्याच्याबद्दल, म्हणजे वाटेल ते तर्क लावतायत लोकं. म्हणजे त्यांची जेवढी हिंमत आहे ना तेवढी हिंमत लावून ते कमेंट करतायत. खरं तर ज्याचं त्याचं त्यालाच माहिती असते. लोकं म्हणतात की ही बाई खोटं बोलत आहे, त्यांना त्यांची प्रायव्हसी पाहिजे. आणि रोज सतत एकच मेसेज येतोय की तिला वेगळं राहायचं आहे, तिला प्रायव्हसी पाहिजे, त्याला पण प्रायव्हसी पाहिजे. काय संबंध प्रायव्हसीचा वगैरे? आम्ही एकत्र राहूनसुद्धा आम्ही एकमेकांना तेवढाच प्रायव्हसी मेंटेन ठेवतो. असं कोणी तो माझ्या कामात किंवा मी त्याच्या कामात कधी इंटरफेअर करत नाही. तर जेवढा केवढा तो वेळ मिळतो तेवढा आम्ही व्यवस्थित फॅमिली टाईम एन्जॉय करतो. त्यामुळं तुम्ही लोकांचं काय निगेटिव्ह थॉट्स असतील ते तुमचेच जवळ असू दे. आणि हो, मला मान्य आहे की पुण्यातलं एज्युकेशन बेस्ट आहे. तर फ्युचर बघू ना आम्ही मुलांना तिथे करू, पण आता तात्पुरतं जे चाललं आहे ते चाललं आहे. कदाचित 1 ते 2 वर्ष आम्ही राहू इथे, पण आम्ही ठरवलं आहे फायनान्शियली कसं मॅनेज करायचं आहे किंवा कसं आम्ही आमचे फायनान्स पण डिवाईड करून घेतलं आहे की मुलांच्या एज्युकेशनला मी थोडंफार खर्च करते, तू थोडंफार याच्यात इन्व्हेस्टमेंट वगैरे बघ. म्हणजे आम्ही चांगला प्लॅनिंग करूनच हा निर्णय घेतला आहे. आणि आमच्यासाठी हे काही नवीन नाही आहे या शहरातनं त्या शहरात जाणं, म्हणून मला ती एक सवय पडलेली, म्हणून मला काहीच असं वेगळं काही वाटत नाही आहे. फक्त हा एकटं राहणं थोडं डिफिकल्ट आहे, पण त्याची पण सवय लागूनच जाईल. तर छान साडी नेसली होती, रिक्वेस्टेड होती ही साडी नेस म्हणून मला त्यांनी सांगितलं होतं की छानशी साडी नेसशील. तर बघता बघता दुपारचे 2 कधी वाजले काहीच कळालं नाही. आणि कसा वेळ निघून गेला म्हणजे आजचा जो वीकली ऑफ आहे त्याचा तो कधी निघून गेला म्हणजे खरंच कळत नाही. अजून अर्धा दिवस बाकी आहे, पण हा म्हणजे उरलेला वेळसुद्धा असाच निघून जाणार आहे माहिती आहे. तर मी किचनमध्ये गेले आणि त्याच्या आधीच बघितलं तर सचिन काहीतरी खात होता, तिथे वेफर्स वगैरे ठेवलेले होते. तर ते मग आता ऑलरेडी किचन थोडंसं लहान असल्यामुळे दोन जणांना एका जागेवरती ॲडजस्ट होत नाही म्हणून तो निघून गेला बाजूला. जे मला पॉझिटिव्ह सपोर्ट करतायत ना, मोठे मोठे कमेंट्स करून छान छान कमेंट्स करतायत, त्यांच्या मी खरंच मनापासून thank you म्हणते, कारण की तुमच्याचमुळे खरं तर मला ही एनर्जी येते आहे. आणि व्लॉग्स माझे कंटिन्यू करत नव्हते, पण फक्त आणि फक्त जे तुम्ही लोकं मला प्रेम देताय त्याच्यामुळंच मी हे करणं मला शक्य होत आहे. आणि राहिला प्रश्न शिवचरण किती वर्षाचा आहे हे मला खूप लोकांनी विचारलं, तर तो आता 3 वर्ष 7 महिन्याचा आहे. आणि कुठल्या स्टँडर्डला जातो तर तो ज्युनियर KGला जातो. आणि वैष्णवी माझी 9 वर्षाची आहे, 9 वर्ष 6 महिने का 7 महिन्याची ती पण आहे. तर असं आहे. आणि आता तिचा 10वा वाढदिवस येणार आहे ऑक्टोबरमध्ये, तर बघू काहीतरी करेलच छान. तसं तिचा प्रत्येक वाढदिवस आम्ही छानच करतो.
खूप जण.
म्हटले ताई बाळाला प्लास्टिकचं टिफिन देऊ नको म्हणून आता ना एक दिवस वेळ काढून मी छानपैकी दोघांना म्हणजे वैशूला तर आहे स्टीलचा टिफिन, शिवचरणसाठी पण स्टीलचा टिफिन छान घेऊन येते आणि बॉटल पण तिला स्टीलचीच आहे. तर thank you, तुम्ही इतकं म्हणजे सजेशन्स देतात, मला खूप बरं वाटतं की आणि तुमच्या सजेशनवर मी नेहमी काम करायचाही प्रयत्न करत असते. तर अजून तुम्हाला कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडेल? माझं पुण्याचं जे होम टूर आहे ते मी आता नेक्स्ट व्हिजिटला जेव्हा जाईल तेव्हा पुण्यातल्या घरातलं होम टूर देईल. आणि गावाकडचे जे व्लॉग्स आहेत तर ते मी भरपूर वेळा टाकलेले आहेत. राहिला प्रश्न नाशिकच्या घराचा, तर तिथे किचन ट्रॉलीचा हे असणार आहे, काम चालू असणार आहे, त्यामुळे लगेचच नाही, पण जुलैच्या मंथ एंडपर्यंत मी छानपैकी आपलं नाशिकच्या घराचंही होम टूर देईल. तर मंडळी तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे व्लॉग्स पाहायला आवडतील हे मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि जसं तुम्ही प्रेम आणि सपोर्ट करता तसंच करा, असं काहीही वेगळं कारण नाही आहे वेगळं राहण्याचं, जे आहे ते मी रियालिटीमध्ये सांगितलं आहे, त्यामुळे कुठलाही चुकीचा विचार आणू नका आणि जसं सपोर्ट करता तसं करत राहा.
डोक्यामध्ये.